नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. माझ्या लाडक्या बहिणींसाठी मी एक नवीन अपडेट घेऊन आलेली आहे, जी की अशी आहे. बघा, आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहे, ठीक आहे. आतापर्यंत जसं की तुम्हाला दहा हप्ते मिळालेले असेल किंवा पाच मिळालेले असेल किंवा कितीही तुम्हाला मिळालेले असो, पण त्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की आतापर्यंत आपल्याला जे दहा हप्ते मिळाले, ठीक आहे, तर याच्यानंतर जो हप्ता येणार आहे तो कोणत्या बँकेमध्ये येणार आहे आणि तसंच हा हप्ता केव्हा येणार आहे, तर याबद्दलची मी जी अपडेट आहे ती मी तुम्हाला सांगितली आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण की त्यामुळे काय होतं आहे माहिती का, मला कळतं आहे की किती बहिणींपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचतो आहे आणि तसंच किती बहिणींना माझ्या व्हिडिओपासून अपडेट मिळते आहे, ठीक आहे. तर तसंच बघा, आता मी तुम्हाला सांगतच आहे की म्हणजे तुम्हाला हा हप्ता केव्हा मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे आणि कोणत्या बँकेमध्ये मिळणार आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की आपल्याला जो हप्ता आलेला होता सर्वात प्रथम मागच्या वेळेस तो दोन ते तीन तारखेपर्यंत आला होता किंवा कुणाला चार पाच तारखेपर्यंतसुद्धा आलेला होता. तर मला जो हप्ता आलेला होता तो दोन तारखेला आलेला होता, पण यानंतरचा जो हप्ता आहे तो किती तारखेला मिळणार आहे याची अपडेट मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता प्लीज बघा. बघा, आतापर्यंत ज्या ज्या बहिणींना आलेले नाही त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला किती हप्ते आले किती नाही. आणि आणि आता आपण पुढे बघणार आहोत की बघा, तुम्ही तुम्हाला जसं सांगितलं की मागच्या महिन्यात तुम्हाला या ह्या तारखेला हप्ता आला होता, म्हणजे दोन तीन तारखेला हप्ता आला होता, तर ह्या महिन्यात तुम्हाला केव्हा येणार आहे? तर बघा, आता आपण त्या मुद्द्याकडे जाऊया आणि सर्वात प्रथम म्हणजे बँकमध्ये हप्ता येणार आहे कोणत्या, तर ते बघूया. सर्वात प्रथम सांगितलं तर कोणत्या बँकमध्ये हप्ता येणार आहे, तर एस बी आयमध्ये. बघा, एस बी आयमध्ये सर्वात प्रथम तुमचा हप्ता जमा होणार आहे आणि तो केव्हा मिळणार आहे ते मी तुम्हाला ते पण सांगते. तर तो दोन तीन दिवसामध्ये, येत्या दोन तीन दिवसामध्ये तो हप्ता जमा होणार आहे. तर जर हप्ता जमा झाला असेल, ज्या बहिणींना हप्ता जमा झाला असेल तर त्यांनी मला प्लीज कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मलाही कळेल की हप्ता आलेला आहे, ठीक आहे. जर एखाद्या बहिणीला नाही आलेले असेल किंवा एखाद्याला थोडेच हप्ते आलेले असेल त्यांनीसुद्धा कमेंटमध्ये मला सांगा, कारण की मला आहे ना तुमच्यामुळे मोटी मोटिवेशन मिळते आणि मी व्हिडिओ नवीन नवीन तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आता पुढे आहे का की हा जो हप्ता येणार आहे, ठीक आहे, दोन तीन दिवसामध्ये जमा होणार आहे आणि जसं हप्ता येईल तसं मी तुम्हाला अपडेट पोहोचवणार आहे, कारण की मला माझ्या बहिणींची खूप काळजी आहे, कारण की सगळ्यांपर्यंत हा हप्ता वितरित व्हावं असं मलासुद्धा वाटतं. आणि ज्या ज्या बहिणींना हप्ता मिळाला असेल, दहा हप्ते मिळालेले असेल, त्यांनी प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे हप्ते मिळालेले आहे. आताच मी तुम्हाला सांगितलं की सर्वात प्रथम जो हप्ता येणार आहे तो येणार आहे एस बी आय बँकेमध्ये, ठीक आहे. एस बी आयमध्ये आल्याच्यानंतर सगळ्या बँकेमध्ये सगळ्या महिलांपर्यंत हप्ता पोहोचवत असतो.
आता माझंसुद्धा जे अकाउंट आहे एस बी आयचंच आहे, तर हे सुद्धा सांगा की कुणाकुणाचं जे अकाउंट आहे ते एस बी आयचं आहे. तसंच पुढचं बघा, हा जो अकरावा हप्ता आहे हा आधी होणार आहे एस बी आय बँकेमध्ये येणार आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ज्या काही बँका छोट्या मोठ्या त्यामध्ये जमा होणार आहे. आता कुणाकुणाचं पोस्टाचं सुद्धा खातं आहे, तर त्यामध्ये चिंता करण्याची गरज नाही आहे. काही काही महिलांचे पोस्टामध्ये सुद्धा खाते येतात. मला एका बहिणीने कमेंट केली होती की मॅडम पोस्टामध्ये पैसे माझे जमा एक म्हणजे एकच हप्ता जमा झाला आहे म्हणे, तर चिंता करण्याची गरज नाही आहे, येतात येत येईल हप्ते, कारण की तुम्हाला जर मागचा हप्ता मिळाला होता तर हा पण मिळून जाईल. कुणाकुणाला लेट येतं, कुणाकुणाला उशिरा येतो. आणि हे पण आहे की कुणाकुणाला एकखट्टी सात ते आठ हजार रुपयेसुद्धा मिळालेले, असे कित्येक बहिणी आहे की त्यांना एकखट्टी सात ते आठ हजार रुपये मिळालेले आहे, म्हणजे एकदाच हप्ते मिळालेले. तर तशा बहिणींना जर कुणाला आलेला असेल तसे हप्ते तर त्यांनी मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि तसंच आहे की मी तुम्हाला आत्ताच अपडेट दिली आहे की एस बी आयमध्ये हप्ता सर्वप्रथम जमा होणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये हा हप्ता आपल्याला वितरित होणार आहे, म्हणून तुम्हाला काळजी करण्याची काहीही गरज नाही. निवांत राहून तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपले हक्काचे पैसे आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसंच तसंच पुढची एक बातमी आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा म्हणजे हाच एक म्हणजे मला तुमच्यापर्यंत जे काही तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहे, ठीक आहे, ते मला कळू शकतील, ठीक आहे. या कमेंट तुम्ही मला जेव्हा कमेंट कराल तेव्हा मला कळेल. तर तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले किती नाही आले ते सुद्धा मला कळ कळेल. तर प्लीज मला कमेंट करत जा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, जेणेकरून तुमच्यापर्यंत जे काही माहिती ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल. येणाऱ्या दोन तीन दिवसात हप्ता तुम्हाला येईल आणि तसंच हप्ता आल्याच्या नंतर मी सुद्धा एक व्हिडिओ बनवीन. तो व्हिडिओ बनवल्याच्या नंतर कुणाकुणाला पैसे आले त्यांनी मला कमेंटमध्ये प्लीज सांगत जा, ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. Thank you.